उपप्रादेशिक परिवहन कार्यालय Hingoli यांच्या मार्गदर्शनाखाली 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. यामध्ये वसमत इथं एलबीएस विद्यालय तसंच पूर्णा सहकारी साखर कारखाना इथं हे अभियान राबवण्यात आलं आणि वाहन चालकांना माहितीही देण्यात आली आहे.
Bitch, I'm the Rally King, orchestrating disgusting murders in ways that you've never even imagined. I'm going in for the win, I pay no attention to competition, I'm my opposition, negative disposition in my mind, I'm never feeling fine. But I keep going despite the way that I feel. Because I know nothing is real, I only was the one inside my head, just like Lord commands. It wasn't me telling me that I should be dead, convincing me to cause all shit to those around me, but I try to ignore them as I keep on counting the days until this nightmare is over. Stay inside, but I'm feeling lower as the time passes by. I'm trying to hold on to something that doesn't even exist. Maybe that's why I'm no longer wondering why I feel like this.
अपघात टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबाबत RTO कार्यालयाचे अधिकारी यांनी वाहन चालक यांना मार्गदर्शन केले. LBS school या ठिकाणी संस्थाध्यक्ष संदीप चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली LBS विद्यालय या ठिकाणी मुलांची रॅली काढून नागरिकांना आणि वाहन चालकांना या रॅलीद्वारे माहिती देण्यात आली. यावेळी LBS शाळेचे विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. तसेच पूर्णा सहकारी साखर कारखाना या ठिकाणी अधिकाऱ्यांसमवेत तेथील ऊस वाहन चालक उपस्थित होते. यावेळी मोटार वाहन निरीक्षक आशिष तडवी, पुष्कराज पारशेट्टी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अरविंद तोडकरी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक केशव नरवाडे, वाहन चालक तसेच पूर्णा कारखाना येथील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
प्रादेशिक परिवहन कार्यालय Hingoli मार्फत रस्ता सुरक्षा सप्ताह आतापर्यंत राबवला गेला, परंतु माननीय परिवहन आयुक्त साहेब यांनी यावर्षी रस्ता सुरक्षा सप्ताह न ठेवता रस्ता सुरक्षा मास पूर्ण महिनाभर म्हणजे 16 जानेवारी 2024 पासून 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत पूर्ण महिना हा रस्ता सुरक्षेसाठी आम्हाला डेडिकेट केलेला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही वसमत शहर या ठिकाणी लालबहादूर शास्त्री या शाळेच्या संयुक्त विद्यमाने एक रॅली आयोजित केली, ज्या रॅलीचा आमचा उद्देश असा होता की walk on right. Walk on right म्हणजे पादचारी जे असतात, रस्त्याने जे चालतात, त्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणं अपेक्षित आहे, जेणेकरून ॲक्सिडेंट होतील आणि त्याला समोरून येणारी गाडी दिसेल, जेणेकरून ॲक्सिडेंट होणार नाही. त्या अनुषंगाने आम्हाला माननीय परिवहन आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आम्ही करत आहोत.
आजच तुम्ही सांगितलं की बैलगाडीवाल्यांना देखील उजव्या साईडनं चालावं, नेमकं कारण काय असेल नाही?
हां, बऱ्याचदा आपले जे ग्रामस्थ म्हणा किंवा शहरी नागरिक म्हणा, हे थोड्या अंतरासाठी जायचं असलं तर पायी जातात आणि आपण आतापर्यंत ऐकत आलो की रस्त्याच्या डाव्या बाजूने चालणं हे आपल्याला सांगत आलेलं आहे. परंतु त्याचा दुष्परिणाम असा आहे की आपण जेव्हा रस्त्याच्या डाव्या बाजूने चालतो, मागून येणारं वाहन आपल्याला दिसत नाही की कशा पद्धतीने येत आहे. जर तेच आपण एक छोटंसं चेंजेस केले की आपण जर रस्त्याच्या उजव्या बाजूने चाललो तर जेणेकरून आपल्याला समोरून येणारं वाहन कशा पद्धतीने येत आहे, ते हेलकावे खात येत आहे की सरळ येत आहे, की त्याच्याने आपल्याला धोका निर्माण होणार आहे, जर असं आपल्याला वाटलं तर आपण आपला स्वतःचा बचाव करू शकतो. या अनुषंगाने आपण रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणे अपेक्षित आहे आणि जेणेकरून आपली सुरक्षा होईल.
वाहन चालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
वाहन चालकांना रस्ता सुरक्षा मासाच्या अनुषंगाने आम्ही एकच आवाहन करू इच्छितो की आता आम्ही बऱ्याच वाहनांना रिफ्लेक्टर हे बघितलेले नाही, त्यानुसार आता आम्ही पूर्णा सहकारी साखर कारखाना वसमत येथे आलेलो आहोत आणि बऱ्याच ट्रॅक्टर ट्रॉली ज्या धोकेदायक पद्धतीने चालत असतात त्यांना रिफ्लेक्टर नसतात, त्यामुळे अपघाताचे प्रमाण हे हिंगोलीमध्ये वाढले होते. त्यामुळे आता आम्ही प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉलीला आमच्यामार्फत रिफ्लेक्टर दिलेले आहेत, स्वतः लावून घेतलेले आहेत. तसेच बैलगाडी धारकसुद्धा आहेत. बैलगाडी धारकांना आम्ही देखील सूचना केलेल्या आहेत की त्यांच्या गाडीला त्यांनी रिफ्लेक्टर लावावे. काही वाहनांना, काही बैलांच्या शिंगांना आम्ही रिफ्लेक्टर लावले, जेणेकरून रात्रीच्या वेळी बैल असो किंवा बैलगाडी असो ही वाहन चालकांना लांबून नजरेस येईल आणि अपघात होणार नाही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.